आज आपण झटपट होणारी अशी शेपूची सुकी भाजी बनवणार आहोत. बिना मसाल्याची ही भाजी आहे बघा आणि खूप छान चविष्ट अशी भाजी लागते. फक्त कांदा मिरची आपल्याला ह्यामध्ये टाकायची आहे. तर इथे कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की मग यामध्ये हिरवी मिरची जी बारीक कट केलेली आहे ती टाकायची आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. मिरची थोडीशी भाजली की मग एक मीडियम आकाराचा कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा मस्त परतून घ्यायचा या तेलामध्ये. कांदा आणि मिरची छान परतली आहे. आता यामध्ये आपण थोडीशी हळद टाकायची, नाही टाकली तरी चालेल, मी इथे थोडीशी टाकली आहे. आणि ही धुवून बारीक चिरून घेतलेली मस्त हिरवीगार ताजी कोवळी अशी ही शेपूची भाजी टाकायची आणि परतून घ्यायचं. मीठ लगेचच नाही टाकायचं, कारण ही भाजी टाकली की मोठ म्हणजे खूप जास्त दिसते आणि थोड्या वेळानं ती कमी होते बघा शिजून. तर आपल्याला अंदाज कधी कधी चुकतो आपला मिठाचा, त्यामुळे थोडीशी भाजी शिजत आली की मग मीठ टाकायचं. खायला खूप छान लागते, ज्वारीच्या भाकरीसोबत अप्रतिम अशी लागते ही भाजी. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आता टाकायचं आहे थोडंसं मीठ चवीनुसार आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवून एक दीड मिनिट आपल्याला हे भाजी वाफवून घ्यायची आहे. आपली ही भाजी तयार झाली. तर मस्त झटपट सकाळच्या वेळी आपण ही करू शकतो, टिफिनलाही देऊ शकतो. इतकी छान चविष्ट मस्त भाजी आहे. तर आजची ही शेपूची भाजी कशी झाली नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.